वाव, गुलगुले खूप छान झालेत. वाव, नक्की करून बघा. एकदम छान झालेत, एकदम छान जाळीदार आणि एकदम छान झालेत, खुसखुशीत, क्रिस्पी. छान केलेत, छान केलेत, एकदम छान.
नमस्कार, छायाज किचनमध्ये आपले स्वागत आहे. तर आज मी दाखवणार आहे गुलगुले करून. चला तर मग गुलगुले करायला घेऊया. नमस्कार, छायाज किचनमध्ये आपले स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे गुलगुले करून दाखवणार आहे. तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लागणारं साहित्य बघा, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि अर्ध्या वाटीला कमी गूळ घेतला आहे. बडीशेप पावडर थोडी अर्धा चमचा घेतली, थोडीशी वेलची पावडर घेतली आणि इथं खसखस घेतले. खसखस आपल्याला कुटून घ्यायचे. तोपर्यंत आपण आहे ना गुळामध्ये पाणी घालून घेऊया. गुळ मी खिसून घेतला आहे, त्यामुळे लवकर विरघळेल. आपण अर्ध्या वाटी होईल एवढं गुळामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. इथं आपलं गूळ पण विरघळलेला आहे, हे बघा. तर आपण आहे ना आता लागणारं साहित्य घालूया सगळं. गव्हाचं पीठ घालूया, एक वाटी गव्हाचं पीठ, बडीशेप, वेलची पावडर आणि खायचा सोडा घातला आहे मी, अर्ध्या चमच्याला पण कमी घातलं आहे, आणि चवीनुसार मीठ आणि खसखस आहे ना आपण थोडीशी कुटून घेऊया. हे बघा, खसखस आपण थोडीशी कुटून घेऊया. जास्त पण बारीक कुटायची नाही आणि जास्त पण जाड नाही, मीडियम अशी कुटून घेऊया आपण. हे बघा, इथं आपली खसखस पण कुटलेले आहे, आपण याच्यात घालून घेऊया. आणि हे गुळाचं आपण पाणी केलेलं आहे ना, हे पण याच्यामध्ये गाळून घ्यायचं आहे, कारण याच्यामध्ये घाण जर आपल्याला राहिली असली तर ह्याच्यात निघून जाईल. आणि आपण ह्याच्यातल्या गुठळ्या पूर्ण मोडून घ्यायच्या आहेत. थोडंसं पाणी घालूया आपण. हे बघा, असं आपल्याला पीठ हे करायचं आहे. अजून थोडंसं म्हणजे पाणी लागेल जरासं. जास्त पण आपल्याला पातळ मळायचे नाही, नाहीतर आपले गुलगुले आहेत ना चपटे बनतील बघा. असं पीठ छान असं हे करून घ्यायचं आहे.
याला आपण एक 5 मिनटं आपण मुरू देऊया. हे बघा, असं माझं पीठ चांगलं मळून झालेलं आहे. इकडं मी तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे. गुलगुले हे अप्रतिम आणि चविष्ट लागतात आणि घरच्या साहित्यात बनणारे गुलगुले आहेत हे. तर आतून एकदम सॉफ्ट आणि जाळीदार बनतात आणि वरून कुरकुरीत असे. आपण आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे, आपण आता सोडून घेऊया. तेल मी गरम करायला सोडले. आपण छोटे छोटे सोडायचे, जास्त मोठे नाही सोडायचे, एकदम छोटे सोडायचे आहेत बघा असे. आणि हाताला खूप चिकटतात आणि म्हणून आपण हाताला पाणी थोडंसं लावून घ्यायचं आहे सोडताना. बघा किती छान सोडता क्षणी वर फुगून आलेले आहेत. बघा किती छान टम्म असे फुगलेले आहेत. बघा दुप्पट असे फुगलेले आहेत. बघा किती फुगले ते. हे बघा इथं आपले तळलेले आहेत गुलगुले. बघा किती मोठे आणि छान असे झालेले आहेत. तर आपण आता काढून घेऊया. बघा काय कलर तर छान आलेला आहे. आपण आता दुसरे पण तसेच सोडून घेऊया. बघा किती छोटे छोटे सुपारी एवढे सोडते पण एवढे मोठे होतात फुगून ते. बघा आपली ही दुसरी पण बॅच आपली तळून झालेली आहे. बघा पूर्ण तेल वितळून घ्यायचं आहे. इथं माझे गुलगुले करून तयार आहेत. माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे बघा तोडून पण दाखवते किती आतून मऊ आणि सॉफ्ट जाळीदार झालेत बघा गुलगुले आणि वरून चांगले क्रिस्पी झालेत.